विक्की कौशलच्या छावा चित्रपटाचा बॉक्स ऑफिसवर बोलबाला सुरूच आहे. गेल्या महिन्यात चौदा फेब्रुवारीला रिलीज झालेला छावा सलग तिसऱ्या आठवड्यातही गर्दी खेचतोय. विक्की कौशलनं या सिनेमातून जगभरातील प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. छावामधून मांडण्यात आलेला छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आणि त्यांचं शौर्य प्रेक्षकांना भावतंय. म्हणूनच आजही अनेक शहरांमध्ये छावाचे शो हाऊसफुल सुरू आहेत. छावानं पहिल्याच आठवड्यात तब्बल दोनशे वीस कोटींचा गल्ला जमवला होता. दुसऱ्या आठवड्यात एकशे ऐंशी कोटी तर तिसऱ्या आठवड्यातही छावाची कमाई जवळपास शंभर कोटींच्या घरात आहे. एकशे तीस कोटींच्या बजेटमध्ये बनलेला छावा कमाईत पाचशे कोटींच्या आसपास पोहोचलाय. तो विक्की कौशलचा आजवरचा सर्वात जास्त कमाई करणारा चित्रपट ठरलाय. पुढच्या काही दिवसात मोठा सिनेमा रिलीज होणार नसल्यानं आणखी काही दिवस छावा धुमाकूळ घालणार हे निश्चित आहे. तुम्ही छावा बघितलाय का आणि तुम्हाला तो कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.